नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast news Maharashtra आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे.
बजेट एकंदरीत निघून जाईल.
पण जे आता तुम्ही म्हणजे प्रमुख पाहुणे किंवा उद्घाटक बोलले राणा जगजितसिंग पाटील, सावंत साहेब, तुम्ही काहीतरी देणग्या जाहीर केल्या असतील ना?
तो देणग्या सर्वांनीच दिलेले आहेत. त्या सालाबादाप्रमाणे सावंत साहेबांनी जे जे दिली होती त्या देणगीतून राणादादांकडून काही देणगी येणार आहे आणि आपण सर्वांकडून जे काही देणगी गोळा करतोय त्या देणगीतूनच हा कार्यक्रम आपण पार पाडणार आहे. या देणग्यातून जरी काही वर्गणी कमी पडत असेल तर आपण सर्वांना आवाहन करणार आहे की वर्गणी आपण सर्वांनी देऊन कार्यक्रम आणखी जास्तीत जास्त चांगला कसा करता येईल याचा आपण प्रयत्न करणार आहे.
मागच्या वर्षी किती आलता खर्च आपल्याला?
मागच्या वर्षीचे अध्यक्ष माननीय अमरसिंह देशमुख होते, त्यांच्याकडून मी काय आणखी हिशोब घेतलेला नाही.
आपण जाहीर केलं असेल ना गेल्या वर्षी बैठकीनंतर, जयंतीनंतर जाहीर करायचं पद्धत असते.
किती झाला खर्च?
नाही, जाहीर केलं असेल यावर्षी मी अध्यक्ष असल्यामुळे मला पण नाही माहिती.
म्हणजे सकाळच्या कालच्या म्हणण्यानुसार जयंती झाल्यानंतर एक बैठक घेऊन आम्ही त्यात खर्च जाहीर करत असतो.
हो, यावर्षी आमचा प्रयत्न राहील यावर्षी सर्व खर्च काढणार, आम्ही कार्यक्रम काढणार आणि जाहीर करण्याचा निश्चितच समितीचा प्रयत्न राहणार आहे आणि योग्य वेळी आम्ही तो खर्च जाहीर करणार आहे.
तुमच्या कार्यक्रमात दरवर्षी पत्रकार संख्या जास्त असते कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून.
हो,
यावर्षी दोनच तीन नाव दिसतात पत्रकारांची, बाकीचे
यावर्षी आपण कार्यक्रम
पत्रकार मला पुन्हा बोलवायचं काय
नाही
नाही, यावर्षी आपण जे कार्यक्रम घेणार आहेत सर, आपण जे कार्यक्रम घेणार
आपण?
काय आता नाही ह्या विषयाला कोण बोलू
आहेत ना हे आता तात्काळ 9 दिवसाचे आहे.
मग काय आता कशाला विषय काढायचा?
शिवजयंतीचा अध्यक्षपदाची जबाबदारी 1 वर्षासाठी असते आणि येणाऱ्या
तुला या वाटत असलं ये, नाही काय त्याला काय विषय?
एक वर्षात आपण विविध कार्यक्रम घेणार आहेत. त्यात पत्रकारांचा देखील आहे, पत्रकारांचा देखील सत्कार आपण घेणार आहे.
काय त्या पत्रिकेवर असलेल्यांनाच फक्त बोलवणार आहेत का?
हो मग काय
पत्रिकेवर असलेल्यांनाच फक्त बोलवणार नाही, पण नाव हे म्हणल्यासारखं थोड्याच लोकांच्या
सर्वांसाठीच आहे.
नाही नाही, दरवर्षी असं कधीच झालं नाही की पत्रकारांचे दरवर्षी नाव असतात.
टाकले पण सगळ्याला कशाला नाव आहे?
होय,
या वर्षी एकाच नाव नाही, जी फील्डवर असतात त्यांचेच नाव नाही.
नाही, मी पत्रकारांसाठी
आता शेवटी अधिकार तुमचा आहे, पण आता आम्हाला जे दिसलं ते बोलायला.
हा, नाही नाही.
घेणार आहे. या शिवजयंतीच्या माध्यमातून जवळजवळ गेली 2 महिन्यापासून निवड प्रक्रिया दरवर्षी चालते. या निवड प्रक्रियेनंतर जे काही छत्रपती शिवरायांचा इतिहास असेल किंवा आपल्या धाराशिवचं नाव त्या महाराष्ट्रामध्ये, संबंध महाराष्ट्रामध्ये शिवजयंतीच्या माध्यमातून अतिशय उंच टोकावरती कसं जाईल यासाठी मध्यवर्ती शिवजयंतीचे सर्व पदाधिकारी, सर्व सदस्य व कार्यकर्ते सगळेजण अहोरात्र जीवाचं रान करून शिवजयंती महोत्सव अतिशय उत्साहात व चांगला पार पडावा यासाठी प्रयत्न करत आहेत.
मला आपल्या सर्वांच्या माध्यमातून एकच सांगायचं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची जयंतीनिमित्त आपण सर्व धर्मसमभाव, सर्व जाती धर्मातील सर्व लोकांना घेऊन हा सण उत्साहात पार पाडणार आहे. तर धाराशिवकरांनो, या सर्व जयंतीच्या कार्यक्रमाचा आपण लाभ घ्यावा. अतिशय उत्साहात सर्वांनी शिवजयंतीच्या प्रत्येक कार्यक्रमात लहान थोरा मोठापासून ज्येष्ठांपर्यंत या सर्वांसाठी आपण कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्या कार्यक्रमासाठी आपण बाहेरून देखील प्रमुख पाहुणे काही बोलवलेले आहेत, काही सिने अभिनेत्री बोलवलेले आहेत, त्या देखील आपल्याला या कार्यक्रमाला पाहायला मिळणार आहेत. तरी या सर्व कार्यक्रमाचा आपण उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवून या कार्यक्रमाला उपस्थिती लावून कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पाडण्यासाठी शोभा वाढवावी ही सर्वांना विनंती करतो. सायंकाळी 5ची वेळ ठेवलेली आहे. मिरवणुकीचं ठिकाण देखील जिजामाता उद्यानापासून सुरुवात होणार आहे. ही मिरवणूक सालाबादाप्रमाणे पारंपरिक पद्धतीने जो नेहमीचा रूट आहे त्याच रूटवरून निघणार आहे, जे की जिजामाता उद्यानापासून निघून अर्चनाताई पाटील यांना निमंत्रित केलेलं आहे व कार्यक्रमाचं उद्घाटक अध्यक्ष सौ अर्चनाताई पाटील राहतील. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून आपण ॲडव्होकेट मिलिंदजी पाटील साहेबाला यांना देखील निमंत्रित केलेलं आहे. प्रमुख पाहुण्यांची देखील आपण बरीच यादी आहे, सर्व शहरातील डॉक्टर यांना आपण त्या कार्यक्रमासाठी निमंत्रित केलेलं आहे. आणि हा कार्यक्रम अतिशय उत्साहात चांगला पार पडावा यासाठी आपण महिलांच्या सुरक्षिततेची जबाबदारी घेऊन समितीतर्फे तिथं पूर्ण टीम बनवून कार्यक्रम फक्त महिलांसाठी आयोजित केलेला आहे. 16 फेब्रुवारीनंतर आपण दिनांक 18 फेब्रुवारी दिवशी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शिवजन्मोत्सव पाळणा व विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं आपण आयोजन केलेलं आहे. त्याची वेळ आहे संध्याकाळी 7 वाजता राहणार आहे हा कार्यक्रम. त्या कार्यक्रमाला देखील आपण सिने अभिनेत्री जान्हवी किल्लेकर यांना निमंत्रित केलेलं आहे. विशेष उपस्थिती माननीय खासदार प्रणितीताई शिंदे यांना देखील आपण निमंत्रित केलेलं आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष सौ अस्मिताताई सचिन ओंबासे सर ओंबासे हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राहतील आणि उद्घाटन सौ सुप्रिया सुधीर सस्ते यांच्या हस्ते आपण हा कार्यक्रम आयोजित करणार आहे. या व्यतिरिक्त 19 फेब्रुवारी रोजी अर्चनाताई पाटील यांना निमंत्रित केलेलं आहे व कार्यक्रमाचं उद्घाटक अध्यक्ष सौ अर्चनाताई पाटील राहतील. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून आपण ॲडव्होकेट मिलिंदजी पाटील साहेबाला यांना देखील निमंत्रित केलेलं आहे. प्रमुख पाहुण्यांची देखील आपण बरीच यादी आहे, सर्व शहरातील डॉक्टर यांना आपण त्या कार्यक्रमासाठी निमंत्रित केलेला आहे. आणि हा कार्यक्रम अतिशय उत्साहात चांगला पार पडावा यासाठी आपण महिलांच्या सुरक्षिततेची जबाबदारी घेऊन समितीतर्फे तिथं पूर्ण टीम बनवून कार्यक्रम फक्त महिलांसाठी आयोजित केलेला आहे. 16 फेब्रुवारीनंतर आपण दिनांक 18 फेब्रुवारी दिवशी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शिवजन्मोत्सव पाळणा व विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं आपण आयोजन केलेलं आहे. त्याची वेळ आहे संध्याकाळी 7 वाजता राहणार आहे हा कार्यक्रम. त्या कार्यक्रमाला देखील आपण सिने अभिनेत्री जान्हवी किल्लेकर यांना निमंत्रित केलेलं आहे. विशेष उपस्थिती माननीय खासदार प्रणितीताई शिंदे यांना देखील आपण निमंत्रित केलेलं आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष सौ अस्मिताताई सचिन ओंबासे सर ओंबासे हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राहतील आणि उद्घाटन सौ सुप्रिया सुधीर सस्ते यांच्या हस्ते आपण हा कार्यक्रम आयोजित करणार आहे. या व्यतिरिक्त 19 फेब्रुवारी रोजी आर्य समाजपासून गाडगेबाबा चौक, कलेक्टर साहेबांचा घर, तिथून पुढे खाली आपण काळा मारुती, नेहरू चौक, देशपांडे स्टँड म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी आपण शोभायात्रा घेऊन जाणार आहे. दुपारी 2 वाजेपर्यंत शोभायात्रेची वेळ राहील. या शोभायात्रेसाठी सर्व कॉलेज विद्यार्थी आणि शाळेंच्या विद्यार्थ्यांना आपण निमंत्रित केलेलं आहे. त्या व्यतिरिक्त आता जिजाऊ चौक येथून चालू करणार आहे. या शोभायात्रेचा जो रूट आहे तो रूट आपण नेहमीप्रमाणेच ठेवलेला आहे. सकाळी 9 वाजता शोभायात्रा चालू होईल. बार्शी नाकाची मध्यवर्ती सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समिती 2025 शिवजयंतीच्या या चालू वर्षाच्या कार्यक्रमाच्या पूर्ण रूपरेषेचं लोकांपर्यंत सर्व कार्यक्रमाची रूपरेषा पोहोचवण्यासाठी आपण जी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे त्याबद्दल सर्वप्रथम मी सर्व पत्रकार बंधूंचे सर्वांना जय शिवराय. मध्यवर्ती सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समिती 2025 या शिवजयंतीच्या सर्व कार्यक्रमाची सुरुवात उद्या दिनांक 10 तारखेपासून सुरुवात होणार आहे. धाराशिवची शिवजयंती महाराष्ट्राची पसंती याप्रमाणे आपण शिवजयंती अतिशय उत्साहात, जल्लोषात व आनंदमय वातावरणात साजरी करणार आहोत. या जयंतीच्या उत्साहाच्या कार्यक्रमासाठी आपण साधारणतः 10 ते 19 फेब्रुवारी दरम्यान एक 5 कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. त्यापैकी उद्याच्याला आपण छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे भव्य ध्वजारोहण या कार्यक्रमासह छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या अवतीभोवती विद्युत रोषणाई व छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला जो काही आपण देखावा केलेला आहे त्याचं उद्याच्याला आपण उद्घाटन करतो आहे. उद्याच्या उद्घाटनानंतर दिनांक 14 तारखेला आपण भव्य शोभायात्रा करणार आहेत. या शोभायात्रेसाठी आपण सर्व शाळा, कॉलेजेस व शहरातील काही पारंपरिक वाद्य आणि पथक यांना आपण सगळ्यांना निमंत्रित केलेलं आहे. शोभायात्रा देखील मोठ्या प्रमाणात आणि चांगली उत्साही निघणार आहे. यासाठी सर्व विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांना देखील आपण आवाहन केलेलं आहे की आपण आपल्या आपल्या पाल्यांना वेशभूषा वेगळी वेगळी परिधान करून या शोभायात्रेसाठी सहभागी करायचं आहे. आणि शोभायात्रेव्यतिरिक्त आपण दिनांक 16ला महिलांसाठी खास खेळ रंगला पैठणी याचा या कार्यक्रमाचं देखील आयोजन मल्टीपर्पज हायस्कूल या ठिकाणी संध्याकाळी 6 वाजता आयोजित केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी देखील मी सर्व माता भगिनींना आवाहन करू इच्छितो की हा कार्यक्रम फक्त महिलांसाठी आहे आणि महिला या कार्यक्रमात सहभागी होऊन आपला आनंद द्विगुण करू शकतात. तरी या कार्यक्रमासाठी आपण शहरातील सर्व महिलांनी व माता भगिनींनी कार्यक्रमाला उपस्थिती लावावी. या कार्यक्रमानंतर आपण दिनांक 18 तारखेला छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे पाळण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला आपण सिने अभिनेत्री माननीय जान्हवी किल्लेकर यांना आमंत्रित केलेलं आहे. त्याचबरोबर महिलांचा कार्यक्रम असल्यामुळं खासदार प्रणितीताई शिंदे यांना देखील आपण या कार्यक्रमाला निमंत्रित केलेलं आहे. या पाळण्याच्या कार्यक्रमानंतर 19 तारखेला सकाळच्या दरम्यान आपण छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला दुग्ध अभिषेक व त्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये पुष्पवृष्टी हा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. सकाळच्या सत्रातले काही 2-3 कार्यक्रम सोडता दुपारी 5 वाजता आपण छत्रपती शिवाजी महाराजांची मिरवणूक जिजामाता उद्यान येथून सुरुवात करणार आहेत व रात्री 12 वाजेपर्यंत छत्रपती शिवरायांच्या मिरवणुकीचा शेवट करून आपण राष्ट्रगीताने छत्रपती शिवरायांच्या जयंतीच्या सर्व कार्यक्रमाची समाप्ती करणार आहेत. तरी माझी तमाम सर्व धाराशिवकरांना विनंती आहे की या सर्व कार्यक्रमाला आपण भरभरून प्रतिसाद देऊन या धाराशिवच्या शिवजयंतीचं नाव आणखीन मोठं करावं ही विनंती. जय शिवराय.
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त फास्ट न्यूज महाराष्ट्र.